करणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यापुढे माझे कसे संबंध आहेत मधुर अमधुर सुमधुर कसे संबंध संबंध सांगितले पाहिजे ना मधुर संबंध सुमधुर संबंध हा ते तुला स्वतःशी करतात माझे जसे ऐका एक मिनिट आहे का राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगाल कागद आहे माझ्याजवळ उद्याच्याला उद्या त्याला सांगेल ना लोकांच्या पुढं कोणत्या तारखेपासून तुमचे आणि माझे संबंध चांगले राहिले नाही ते मी सांगेल आणि मी आत्ता कलेक्टर साहेबांकडे चाललो आहे बरं का की पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या नंतर जेवढ्या जेवढ्या डीबीडी झालेल्या यातला सत्तर टक्के निधी एकट्या एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडुलम बीड आष्टी गेवराई माजलगाव आणि केस थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला आणि सत्तर त्यांच्या वाट्याला थर्टी म्हणजे दुसरीच थर्टी नका कसं हां <laughs> <laughs> <आ>, पुढं <पुड़ा> बघा <बारा>। या <laughs> देवीला जायलाच रस्ता राहिला नाही तिथं बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलं आहे ना शॉपिंग कॉम्प्लेक्स हे तिथं बंजारा समाजाची जमीन होती बंजारा समाजाला सुद्धा उठून लावलं गेलं पारदी समाजाचे गोर गरिबांचे घरं गर बांधलेले होते गायरानावर होते ते काढून टाकले आणि यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारलं आहे बंजारा समाजाचं एक मारुतीचं मंदिर आहे त्याला दर्शनाला जायलासुद्धा रस्ता ठेवलेला था नाही तुम्ही पॅटर्न पॅटर्न मानतो आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या आका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचितला हा असतो राजकारणात तर हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे बंजाराला हाकलायचा तिथल्या पारधी समाजाला हाकलायचा हां आणि खोटं नाटं यांच्या येनोशा नाही दिल्या खोटं नाटक काही नाही करून दिलं तर त्या निसार पट्टेदारचाच पोरगा अपक्ष सरपंच झाला होता तिथं तर त्याचं वय कमी आहे याचं नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद बी घालवलं आणि एक मला वाटतं लोढा काय का नावाची फॅमिली माननीय रामदास नारायणराव राणे हे महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली रोड टच याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का तर आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याचं सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चाल देंगे नाही तो हम गुलाट ही असे जे वागण्याची पद्धत आहे हां किती अजून लय सापडणार आहे आता रोज रोज एक एक, एक आयटम पुढे येतोय कागदासहित येते आहे ह्याचं पुरावा माझ्याकडे आला आहे म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतो आहे एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय शिमरी पारगाव म्हणलं आत्ता हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणतात आकांची इथं शंभर एक्कर आहे दीडशे एक्कर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केला आहे तीस तीस कोटी पन्नास चाळीस चाळीस कोटीचे तो बंधारेच बांधले आपल्याच जमिनीत मग हे इतकं कुठून आहे या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतं रश्मिका मंडाना परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाच देव ते असत हा लय खंबा राहिली तिथे सापना चौधरी सा हा <laughs> असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय <laughs> <आये> माझ्या <laughs> <laughs> नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळीसुद्धा आमच्या इकडे येतात वाट बरं का हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कुणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो मी अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात प्राजक्ताताईसुद्धा आमच्या इथं येतात त्या पण आलत्या का इथं हा तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा पत्ता तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे असं गायरान जमिनीवर पुरे ताब्या घ्यायचा बघलबादश्यांनी घ्यायचा तीनशे तीनशे पीठ आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असं ऐकायला आलंय हाऊसमध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परळीत आहेत एका गाडीला कुणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना झिझिया कर हां प्रत्येक राखेच्या गाडीच्या मागं कुणाचा तरी पूर्वी झिझिया कर ऐकला कोणते कोणते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा हा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता आणि तो टोल देता देता सुद्धा बेजारी लोकांची झालेली आहे आत्ताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचं जे काय गोड आहे ते बंद करा हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहेत आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इल्लीगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेलं आहे ते कृपया थांबवावं अशी आमची विनंती राज्यामध्ये दोन ठिकाणी सरपंचावर हल्ले झाले आहेत उरण आणि तुळजापूरमध्ये सरपंचावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न आहे कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये आता सरपंच खत्रे मी आहे असं म्हणतात त्या ज्या घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल असतील ही घटना जी घडलेली आहे त्याचं आणि याचं साम्य होऊ शकत नाही हे फार भयानक भयानक आणि भयानक याला वर्णनच कोणतं करावं गदी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत ह्याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईन असं मला वाटतं हां पुढे घ्या उद्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगाने काही भेट घेतली का संवाद साधला का नाही मी कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही सहका म्हणजे हे जर सहभागी नाही झालो तर चपलाने मार कोणाचे खायचे आम्ही उद्या लोक जोडे आणते ना जो नाही यायचा ते नका काय आहे ना याच्यात आम्हाला काय करायचं इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका ने ने ने। मी मात्र येणार काल धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डावसूर असल्याचं त्यांनी टीका सुद्धा केली धनो भाऊ मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजाराहून खाली आणा तुमाला तुमाला तुम्हाला राजकारण सुसायला लागलं आहे तुम्हाला पालकमंत्रीपद दिसाय लागले तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लाख अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का आमचं लेकरो मेले मेले त्याचे आर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे जे आरोपी आहेत ते पटकनण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणला आहे बाबा ही जत्रा आणि माझा घेरलं आहे मला आमक तुला कोणी घेरलं बाबा आम्ही कशाला घेरू ते तुमचं तुमचं राजकारण चालू जाईल तिकडं राजकारणाचा विषय का कोणी एका जातीपातीचा धर्माचा विषय का अरे वानार सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का ह्याच्यामध्ये वंजारी समाजाचे बी लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी होणार आहेत मग सहयी जेवढे माणसं आहेत ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअपवरती गरळ ओकणारे लोक फक्त सामील होणार नाहीत बाकी सगळा वंजारी समाजसुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले मला माहिती आहे की मी सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल अरे बाबा ट्रोलच्या बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आत्ताच्या जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलंच त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढा ट्रोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याचं काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन तो माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला हा आत्ता एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमचे अवलाद आहे आणि आम्हाला ट्रोल करते मला कळतय अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबो जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते हे आहेत बसलेले नाही नाही वॉर रूम त्या वॉर रूममधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाणघाण लिहितात त्यांचे नावच गायब असतात म्हणजे लॉकडा असतं इसका प्रोफाईल फाईल लॉक्ड है अरे लॉक्ड जातावरून काय बोलता रे ओरिजिनल अकाउंटवर बोला ना दम असेल तर फेक अकाउंटवरून बोलतात बोलता। बरं बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो गोविंदी माझ्या लाईफमध्ये मी असल्याला भावच दिलेला नाही मी गोपीनाथरावांच्या हाताखाली काम केलं आहे त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने सोडून जाईल किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय वाट वाट ना कमेंटच वाचायचं नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहते लिहते कटळ ना आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्याला विसरून जात असतो त्याच्यामुळं कोण काय वेड वाकडली येतं आहे कोण काय करतं आहे आणि ह्याच्यातून वाचलंय कोण देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जातं आहे देशाच्या म्हणजे अमित अमित भा, भाईंना ट्रोल केलं जातं आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बिचाराचा लागला कोण म्हणजे तिथं पहिल्यांदा याचे शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते त्यांचे जे मोठमोठ्याल्या काही मला माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे त्याच्यामुळं परदेशातून करा देशातून करा एवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झालात आणि तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रिपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करता अमोल पटकरी फार लहान आहे बरं का माझी त्याला एकदा विनंती अमोल तो कोणाच्या बिना दिला या रगेलच्या नादी लागू नको ह तुला लय मागात पडन मी आत्ता एकदा त्याचं ऐकून घेतो पण वडील कीच्या नात्याने त्याला समज देतो तुझं कुणीकडं दुकान चालव माझ्यावर दुकान चालू नको तुझं अवघड होईल चाल। चालतं